हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे सर्वनाम कर्ता व कर्म. तीन विभक्ती आहेत. नॉमिनेटिव्ह केस प्रथम विभक्ती, ऑब्जेक्टिव्ह केस द्वितीय विभक्ती, पोझेसिव्ह केस षष्ठी विभक्ती. यांचा आता आपण अभ्यास करणार आहोत. एक, प्रथम विभक्ती आय, द्वितीय विभक्ती मी, षष्ठी विभक्ती माय किंवा माईन. दोन, प्रथम विभक्ती वी, द्वितीय विभक्ती अस, षष्ठी विभक्ती अवर किंवा अवर्स. तीन, प्रथम विभक्ती यू, द्वितीय विभक्ती यू, षष्ठी विभक्ती युअर किंवा युअर्स. चार, प्रथम विभक्ती ही, द्वितीय विभक्ती हिम, षष्ठी विभक्ती हिज. पाच, प्रथम विभक्ती सी, द्वितीय विभक्ती हर, षष्ठी विभक्ती हर किंवा हर्स. सहा, प्रथम विभक्ती इट, द्वितीय विभक्ती देखील इट, षष्ठी विभक्ती इट्स. सात, प्रथम विभक्ती दे, द्वितीय विभक्ती देम आणि षष्ठी विभक्ती देअर किंवा देअर्स.